जेवण पोटात गेलं पाहिजे. फेसबुकवर नंतर गेलं तरी चालेल. झुकरबर्ग चिडणार नाही. 2. पैशाची अडचण असेल तर शक्यतो बाहेर जेवण टाळावं. अर्धवट जेवण झाल्यावर वेटरला हमारा बिल कितना हुआ? असं विचारू नये. जेवताना दुसऱ्यांच्या ताटात लक्ष घालू नये. त्यांच्या जेवणाच्या सवयीच्या आधारावर त्यांची राजकीय भूमिका ठरवू नये. उदाहरणार्थ एखादा डावखुरा माणूस डावा असेलच असं नाही. न विचारता दुसऱ्यांच्या ताटातील पदार्थ उचलू नये आणि उचललेच तर स्वतः संपवावेत. परत त्यांच्या ताटात ठेवू नये. जेवताना बोलू नये. खूप महत्त्वाचं असेल तर कमी आणि काळजीपूर्वक बोलावं, जेणेकरून आपल्या तोंडातील पदार्थ दुसऱ्यांच्या ताटात, ग्लासात अथवा तोंडात जाणार नाही. जिथे बसून जेवत असाल तिथं अन्न कुरकुर न करता खावं. अमुक इकडे याच्यापेक्षा खूप भारी जेवण मिळतं वगैरे बडबड करू नये. एखाद्याच्या घरी जेवायला बोलावलं असेल तर त्यांचे नियम पाळावेत. स्वतःचे घरचे नियम सगळीकडे लागू होत नाहीत. जेवण झाल्यावर आपण नेमकं काय खाल्लं आहे हे समोरच्याला नुसत्या वासावरून कळेल इतकी मोठी ढेकर देऊ नये. शक्यतो दोन हाताचा वापर टाळावा. एकाच हाताने सगळं काही व्यवस्थित खाता येतं. जिथे गरज आहे तिकडे चमचे काटे वापरावेत. नसेल जमत तर सरळ हाताने खावं, जेणेकरून फजिती होणार नाही. बिल देण्याची वेळ आल्यावर मोबाईलमध्ये डोकं खुपसून बसू नये. नसेल जमत तर सरळ सांगावं. हॉटेलात आईस्क्रीम महाग असतं. तिकडे फॅमिली पॅक आणि स्कूप यांच्या किमतीची आकडेमोड करू नये. नॉनव्हेज खात नसाल तर जो खातोय त्यांच्या ताटात बघून चित्रविचित्र हावभाव करू नये. उगाच आपण किती सोज्वळ, सात्विक आणि सोशिक आहोत याचा पाढा गिरवू नये. जेवताना राजकीय चर्चा टाळाव्यात. सध्याची राजकीय अस्थिरता आणि लोकांचा राजकारणातील कमालीचा इंटरेस्ट पाहता मतभेद होऊन तुंबळ मारामारी होण्याची शक्यता आहे. परिणामी अन्नपदार्थ शरीरात न जाता शरीरावर विसावण्याची शक्यता नाकारता येणार नाही. जेवताना घोड्याच्या टापांच्या आवाजाला लाजवेल असा मचमच आवाज करू नये. पचेल तितकेच अन्न वाढवून घ्यावं. लहान मुलांप्रमाणे ताटात अन्न शिल्लक ठेवू नये. जेवण संपल्यावर चार चौघात अगरबत्ती अथवा माचीसची काडी, सुई, टाचणी, पिन, दाबण तत्सम दातात करून बसू नये. जेवताना फोनवर बोलणे टाळावे. अगदीच इमर्जन्सी असेल तर हातवारे टाळावेत, जेणेकरून इतरांच्या ताटात खरकटे पडणार नाही. केस मोकळे सोडून जेवणार असाल तर केसांची आणि आमटीची गळाभेट होणार नाही याची काळजी घ्यावी.
जेवताना खडा लागला तर उठून बाहेर अथवा बेसिनमध्ये टाकावा. अर्धवट चघळलेला घास टेबलावर प्रदर्शन मांडू नये. पाणी पिताना बसल्या जागी चूळ भरून पाणी गिळण्याचा आक्रास्तव करू नये. एकांतात जाऊन हवे तितके प्रयोग करावेत. मी हात 5 मिनिटांपूर्वीच धुतला आहे, मग आता परत काय गरज आहे जेवायच्या आधी हात धुवायची, असे कारणे मला पटत नाही. जर हात न धुता जेवायला बसताय तर मग प्रत्येक गोष्ट दुसऱ्याला मागूनच घ्यावी. स्वतःचा न धुतलेला हात पोळीच्या डब्यात किंवा बाकी कुठल्या वस्तूला लावू नये. स्वतःची घाण लोकांना नाही घ्यायची. सर्वांसाठी ताट घेणं होत नसेल तर कमीत कमी स्वतःसाठी तरी सगळं गोष्टी घ्याव्यात. जेवताना मध्येच उठून पाणी घ्यायला जाणे म्हणजे तहान लागली की विहीर खोदण्यासारखे आहे. खाण्यात चुका काढण्यासाठी जेवणानंतर वेळ दिला तरी जमतं. जेवताना जेवणाची प्रशंसा करणे हे आवर्जून मान्य आहे. जेवताना तोंडाचा मचमच, चकचक आवाज केल्याशिवाय देखील पचन होतं. जेवताना काही चांगलं बोलायचं सुचत नसेल तरीही हरकत नाही, पण वाद होतील अशा गोष्टी तोंडातून बाहेर येत असतील तर त्या जेवणासोबतच गिळून टाका. जेवताना जास्त प्रमाणात अन्न सांडायची सवय असेल तर फरशीवर ताट मांडलेलं जास्त सोयीस्कर ठरेल. जेवणाच्या सुरुवातीला आपल्या मूडचा अंदाज घेऊन काही पदार्थ काढून ठेवायचा असेल तर काढलेला उत्तम. कारण तुमच्या खाण्याविषयीच्या तक्रारी ऐकत जेवायला कुणालाही रस नाही. किंवा खाणं कमी आणि उष्टे अन्न जास्त हे समीकरण टाळावं. लोकांच्या ताटाकडे इतकं लक्ष नका देऊ की त्या व्यक्तीला तुमचं नजरेनंच त्यांना ॲसिडिटी होईल. आणि अशा गजब पद्धतीने जेवण करू नका की लोकांचं लक्ष तुमच्या ताटाकडे वळेल. जेवताना जांभई देणे, रिकामा असलेला हात केसांना, पायांना किंवा आणखी कुठे लावणे हे वाईट लक्षण प्राण्यांमध्ये देखील नाही. कोणाला काय हवंय हे पाहताना इतका कटाक्ष नका ठेवू की त्या व्यक्तीला तुमच्या थेट प्रक्षेपणाने जेवणच करू वाटणार नाही. चपाती एका हाताने कशी मोडून खावी हे शिक्षण लहानपणी दिलं नसेल तर आता तरी घ्यावंच. एका हाताने चपाती घेऊन दुसऱ्या हाताने खाणे हे करायचं असेल तर एकटाच जेवा. पदार्थांमधील कांदा, टोमॅटो, कढीपत्ता आणि बरेच सामग्री काढून निवाडा करून जेवण्याची सवय खूप सामान्यतः आढळत असेल तरी स्वतःला लावू नये. स्वतःचे जेवण बाजूच्या व्यक्तीवर अवलंबून न ठेवता स्वतःच्या आहारात ठेवा. शेजारचा चार घास जेवला म्हणून आपण मोठ्या शरीरालाही तितकंच पुरेसं असेल असे नसते. खाताना लाजणारा उपाशी झोपतो. जेवताना अन्न गिळल्याखाली उतरण्या मोबाईल 10 वेळा पाहण्याची गरज नसते किंवा टीव्ही पाहताच जेवण चव येते असं नाही. एकतर तोंडातील घास पूर्ण खा किंवा बोला. दोन्ही एकदाच आटोपून घेऊन फार मोठे जागतिक प्रश्न सोडवायला आपल्याला जायचं नाही. तुम्ही कसा घास खाता हे पाहायला नक्कीच कुणाला आवडणार नाही. डायनिंग टेबलवर जेवताना शेजारच्या व्यक्तीला कोपऱ्याने धक्का लागणार नाही हे बघणे देखील सामान्य बुद्धीवर जागे ठेवणे आहे. शिंकणे, खोकला येणे या गोष्टी येणे आपल्या हातात नसेल तरी आपण आपल्या परीने आपले नैसर्गिक आवाज व पदार्थ जमेल तितकेच अन्नापासून दूर ठेवावे. लोकांना स्वतःचा ढेकर ऐकवण्यात काही कला नसते हेही लक्षात घ्या.
हॉटेलमध्ये जेवायला बसायच्या ठिकाणीच केस विंचरणाऱ्या व लिपस्टिक लावत बसणाऱ्या मुलीही बदनशिबाने मी पाहिलेल्या आहेत. हे असं वागणं खरंच असामान्य आहे. जगात हात धुण्यासाठी कुठलीच जागा राहिली नसेल तर जेवलेल्या ताटात हात धुवा. काही जणांना हॉटेलमध्ये जेवण झाल्यावर ताटात हात धुवून नंतर टिश्यू पेपरने पुसून ते टिश्यू ओल्या ताटात फेकण्याची घाण सवय कशी असते हे त्यांना माहिती. जेवण हे एक प्रकारचे मेडिटेशन मानले जाते. मन लावून जेवण करण्यास शरीराला अनेक फायदे आहेत. प्रसन्न मनाने जेवण करण्याने मानसिक शांती व समाधान मिळतं हे लक्षात घेऊन जेवण करावं. तोंड खराब करून चिडचिड करत जेवणाने दुष्परिणाम शरीरावर नकळत होतात. जमेल तेव्हा जेवल्यानंतर आईस्क्रीम खावं हा अलिखित नियम पाळण्याने व्यक्तीला लवकर अन्न पचत म्हणे. जेवणाचे आणि स्वतःचे फोटो काढण्यास व्यस्त राहणे म्हणजे सोबतच्या व्यक्तींचा अपमान असतो हे लक्षात ठेवावं.